नमस्कार मित्रांनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी आलो होतो souq Waqifला. souq Waqifला आलो आणि चहा प्यायली नाही टी टाईमची, तर असं होणारच नाही. आणि मी आलो तर फ्रायडेला, लास्ट टाईम बोललो होतो मी फ्रायडेला इथे कोणाला अलाव नाही करत विदाऊट फॅमिली, आणि मलासुद्धा तसंच झालं. बट मी छुप्या मार्गाने आतमध्ये एंटर केलं आणि मी एंटर केलं, लगेच सिक्युरिटीने दरवाजे बंद केले. बघायचं आहे का ते बघा, दाखवतो तुम्हाला आता सिक्युरिटी कसं दरवाजा बंद करतोय. मी जस्ट आतमध्ये एंटर केलं आणि लगेच ते धावत धावत आले दरवाजाला गेट लावण्यासाठी. बॅरिगेट लावले, हे बघा बॅरिगेट. नंतर मग लोकं तर खूप सारे आले होते, कारण फायरवर्क्ससुद्धा होते आणि ईदचं सेलिब्रेशन होतं. सो मी मजा करतोय, कारण खूप आतमध्ये मजा होती, कारण मी आतमध्ये आलो होतो ना, असं लवकर सगळं सहजासहजी कोणाला पाठवत नाही. आणि मी छुप्या मार्गाने आलो होतो. ईद असल्यामुळे आज सगळे शॉप सगळ्यांनाच सुट्टीच असते आणि सगळे शॉप बंदच असतात. आणि काही काही शॉप ओपन होते ज्यांना बिझनेस करायचा असतो. या टाईमला बिझनेस होतो, बट टाईमपास करणारे खूप लोक असतात, जसे माझ्यासारखे फिरणारे, फक्त बघायचं आणि पळायचं. नंतर बघता बघता काउंट जाऊन तिकडे चालू झालं होतं, 41 मिनटं होती. सो पब्लिक असती असती वाढतच चालला होता. काउंटडाऊन चालू आहे आणि मी तिथे जस्ट विचार केलं, चल आपण आता परत एकदा फिरून राऊंड मारून येऊया. तर मी राऊंड मारायला गेलो आणि ते लेझर शो चालू होता. लेझर शो पण भारी होता, गाणी त्यांनी लावली होती आणि हे लेझर शो सगळे मजा घेत होते. आणि नंतर काउंटडाऊन चालू झालं होतं, सेकंडमध्ये आलं होतं. सो पब्लिक बघा किती आले fireworks बघण्यासाठी. कमीत कमी हे 10 मिनटे fireworks चालणार आहे. आणि 15, 14, चला तर फायनली आता हे स्टार्ट होईल आणि तुम्ही एन्जॉय करा तोपर्यंत fireworks.
आणि fireworks संपलं आणि गर्दी बघताय तुम्ही. नंतर लागली मला भूक, सो मी गेलो हॉटेलला जेवायला आणि ऑर्डर केलं शॉर्मा, चिकन शॉर्मा. हे भारी होतं. हे तुर्किश रेस्टॉरंटमध्ये जेवलो मी. जेवलो म्हणजे शॉर्माच खाल्लं आणि शॉर्मा खाऊन घरी आलो. भारी शॉर्मा होता. सो हे माझं आजचं ब्लॉग होतं. जर तुम्हाला आवडलं तर please like, share and subscribe करा माझ्या ब्लॉगला. Sweet home, home sweet. चलो बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.